शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दिनांक सतरा जून या आठवड्यासाठी मी आपल्याला हवामान अंदाज, पावसाचे अंदाज देत आहे. एकूणच पावसात काही भागामध्ये उघडीप झाल्यानंतर पावसात खंड आहे वगैरे वगैरे असे काही गोष्टी बोलल्या जात आहेत. मीही देखील दोन जून रोजी दिलेल्या अंदाजात हे सांगितलं होतं की सर्वसकट सर्व जिल्ह्यात खंड नाही आहे, काही जिल्ह्यात खंड राहणार आहे, हे मी सुरुवातीला सांगितलं होतं. पुन्हा एकदा आठवा, दोन जूनला. आता पुन्हा एकदा आज तीच माहिती मी सांगतो, कुठल्या जिल्ह्यात पाऊस चांगला आहे, कुठल्या जिल्ह्यात मध्यम आहे, कुठल्या जिल्ह्यात कमी आहे. म्हणूनच महाराष्ट्रात जिल्हानिहाय हलक्या ते मध्यम व चांगल्या पावसाची शक्यता आहे या आठवड्यामध्ये. चांगल्या पावसाची शक्यता कुठं आहे ते सांगतो. बुलढाणा जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना, नांदेड, परभणी, वाशिम या सहा जिल्ह्यांमध्ये एका दुसऱ्या दिवशी या आठवड्यामध्ये फार जोराचा पाऊस होणं शक्य आहे आणि इतर दिवशी अल्प पाऊस अगर मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये होईल. मध्यम स्वरूपाच्या पावसाचे जिल्हे सांगतो या आठवड्यातले: अकोला, अमरावती, बीड, गडचिरोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नाशिक, धाराशिव. त्याचप्रमाणे पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, वर्धा, यवतमाळ, भंडारा व ठाणे असे वीस जिल्हे आहेत अल्प ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आणि हलक्या स्वरूपाचा किंवा अल्प स्वरूपाचा पाऊस कोणत्या जिल्ह्यात अपेक्षित आहे ती त्या जिल्ह्यांची नावं सांगतो या आठवड्यामध्ये. नगर, चंद्रपूर, धुळे, गोंदिया, नागपूर, नंदुरबार, पालघर व सोलापूर या आठ जिल्ह्यांमध्ये अत्यंत हलक्या पावसाची शक्यता आठवड्यामध्ये आहे. आता आपण याबद्दलची माहिती, चांगल्या पावसाचा अंदाज असले सहा जिल्हे आहेत, मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज असणारे आठवड्याभरात या वीस जिल्हे आहेत आणि हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज या आठवड्यात असणारे एकूण सहा जिल्हे आहेत.